नमस्कार, मी Sindhubai Patil बोलते आहे सबगाववरनं. माझं माहेर गुमावल, तालुका चोपडा. आमचं गाव सबगावन, तालुका अमळनेर.
अमळनेर.
मी तुम्हाला अहिराणी गाणी म्हणून दाखवते.
दाखवते.
आम्ही नणंद भाऊजाई आहेत. या माझ्या नणंदबाई आहेत, मी भाऊजाई आहे.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
दरपूरच्या नणंदबाई आहेत या. हिरवं किनारणं पातय कोण नेशेवं, हिरवं किनारणं पातय कोण नेशेवं, हिरवं किनारणं पातय सुशीला नेशेवं, हिरवं किनारणं पातय सुशीला नेशेवं. हिरवा पातय ना कैना रागोनी मैना, रिक्षावाला पोऱ्या तुले बलाई रायना, रिक्षावाला पोऱ्या तुले बलाई रायना. हिरवं किनारणं पातय कोण नेशेवं, हिरवं किनारणं पातय कोण नेशेवं, हिरवं किनारणं पातय सिंधुआका नेशेवं, हिरवं किनारणं पातय सिंधुआका नेशेवं. हिरवं किनारणं कैना रागोनी मैना, टॅक्सीवाला पोऱ्या तुले बलाई रायना, टॅक्सीवाला पोऱ्या तुले बलाई रायना. हिरवं किनारणं पातय कोण नेशेवं, हिरवं किनारणं पातय कोण नेशेवं, हिरवं किनारणं पातय वत्सा नेशेवं, हिरवं किनारणं पातय वत्सा नेशेवं. हिरवा पातय ना कैना रागोनी मैना, मोटरवाला माणूस तुले बलाई रायना, मोटरवाला पोऱ्या तुले बलाई रायना. कोण नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना, कोण नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना. सिंधुआका नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना, सिंधुआका नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना. तीन पराती जिलेबी खाई गई संगना सोडे हलवाईना, देखिल्या नखरा नारीना, संगना सोडे हलवाईना, देखिल्या नखरा नारीना. कोण नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना, कोण नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना. सुमनताई नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना, सुमनताई नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना. दोन पराती बर्फी खादी संगनई सोडे हलवाईना, देखिल्या नखरा नारीना, संगनई सोडे हलवाईना, देखिल्या नखरा नारीना. कोण नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना, कोण नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना. <clears throat> पोस्टमन बाई नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना, पोस्टमन वहिनी नेशे बारीमा देखिल्या नखरा नारीना. 2 किलो मटण खाई गई संगनई सोडे खाटकीना, देखिल्या नखरा नारीना, संगनई सोडे खाटकीना, देखिल्या नखरा नारीना.